नमस्कार, Pihuranis किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम झटपट आणि चविष्ट मेथीची भाजी, जी बनते अगदी सहा घटकांत. साधेच पदार्थ पण चव मात्र लाजवाब, अगदी हॉटेलपेक्षा भारी आणि आईच्या हातच्या जेवणाची आठवण करून देणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यात एक चमचा लसणाचं पेस्ट टाकायचं. लसण छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजला गेला की त्यावरती मेथीची पानं टाकायची आणि मस्त तेलात फ्राय होऊ द्यायचं. तुम्हाला माहीत आहे का, मेथी ही डायबिटीजपासून ते पचनशक्तीपर्यंत शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. हिवाळ्यात मेथीची भाजी खाल्ल्याने ताप येण्याची शक्यता कमी होते, तसेच शरीराला उष्णता मिळते आणि केस गळतीही कमी होते. त्यामुळे ह्या भाजीला सुपरफूड म्हणायला हरकत नाही. मेथी छान तेलात फ्राय झाल्यानंतर त्यावर आपल्याला दोन चमचे लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून मस्त थोड्या वेळ शिजू द्यायचे. गावी गेल्यावर आजीच्या हातची गरमागरम भाकरी आणि अशीच साधीशी मेथीची भाजी खाल्ली असेल नाही का? त्या चवीची सर काही वेगळीच. ही भाजी तशीच घरच्या घरी बनवा आणि तुमच्या आठवणी ताज्या करा. भाजीला सुटलेल्या पाण्यावरच आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची. भाजी शिजल्यानंतर शेवटी आपल्याला त्यावर जाडसर अशी वाटलेली शेंगदाण्याची चटणी टाकायची आणि आपली रेसिपी रेडी होईल. जर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या घरी मेथीची भाजी कशी बनते ते कमेंटमध्ये लिहा. पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत गरमागरम जेवणाचा आस्वाद घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. तुमच्या प्रेमामुळेच हौस जपली जाते, चव खुलत जाते. पुढच्या भन्नाट रेसिपीसाठी तयार राहा, लवकरच भेटू.